नमस्कार. आज आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक वस्तूमध्ये लपलेली असते, एक अदृश्य पण खूपच महत्वाची ब्लूप्रिंट. असं कधी वाटलंय का की सायकलसारखी एक साधी दिसणारी वस्तू, पण ज्यात शेकडो वेगवेगळे भाग असतात, ती नेमकी कशी तयार होत असेल? म्हणजे जे बनवतात त्यांच्यासाठी हे किती मोठं चॅलेंज असेल, नाही का? ही सगळी गुंतागुंत ते सांभाळतात तरी कशी? आणि या इतक्या मोठ्या समस्येवर एक आश्चर्यकारकपणे सोपं उत्तर आहे. ते म्हणजे बिल ऑफ मटेरियल्स, किंवा आपण सोप्या भाषेत म्हणूया BOM. हे म्हणजे दुसरं तिसरं काही नसून एका पदार्थाच्या रेसिपीसारखं आहे, ज्यात ती वस्तू बनवण्यासाठी लागणाऱ्या प्रत्येक लहान सहान गोष्टीची अगदी सविस्तर नोंद असते. खरं तर याला Manufacturing प्रोसेसचा मेंदू असंही म्हणतात आणि हे अगदी बरोबर आहे. कारण बघा ना, जसा आपला मेंदू शरीराच्या सगळ्या हालचालींवर नियंत्रण ठेवतो, अगदी तसंच BOM संपूर्ण उत्पादन प्रक्रियेला कंट्रोल करतं, तिला दिशा देतं. चला तर मग आता थोडं खोलात शिरूया. BOM नक्की कसं काम करतं हे समजून घेण्यासाठी आपण एक वेगळा अँगल वापरूया. आपण एक तयार वस्तू घेऊ आणि तिचे भाग एक एक करून वेगळे करून पाहू. यालाच म्हणतात TopDown approach. तर बघा, इथे दोन पद्धती आहेत. पहिली म्हणजे टॉप डाऊन. यात आपण तयार प्रॉडक्टपासून सुरुवात करतो आणि त्याचे सुट्टे भाग कोणते आहेत हे बघतो. म्हणजे समजा एखादी नवीन गाडी डिझाईन करायची असेल, तर इंजिनियर्स आधी पूर्ण गाडीचा विचार करतात आणि मग तिच्या आतल्या भागांकडे येतात. याच्या अगदी उलट आहे बॉटम अप पद्धत. यात काय होतं की सुट्या भागांपासून सुरुवात करून फायनल प्रॉडक्ट बनवला जातो. हे जुन्या मॉडेलमध्ये काहीतरी बदल करायचा असेल तर खूप उपयोगी पडतं.
पण आजच्या आपल्या या चर्चेसाठी आपण पूर्णपणे टॉप डाऊन पद्धतीवरच फोकस करणार आहोत आणि आपलं उदाहरण असणार आहे एक सायकल.
ओके, तर आता प्रत्यक्ष कामाला लागूया. एक BOM नक्की तयार कसं होतं ते आता आपण स्टेप बाय स्टेप समजून घेऊ. हे बघा, BOM बनवणं खरं तर खूप लॉजिकल आहे. सगळ्यात आधी तुम्ही मुख्य भाग निवडता, ज्याला पॅरेंट असेंब्ली म्हणतात. मग त्यात एक छोटा घटक जोडता. तो किती लागणार आहे म्हणजे त्याची संख्या ठरवता आणि हीच प्रोसेस सगळ्या भागांसाठी रिपीट करायची. झालं, तुमचं एक लेवल तयार झालं. आहे की नाही सोपं? आणि असं करता करता एक मल्टी लेव्हल स्ट्रक्चर तयार होतं. हे कसं दिसतं माहितीये? अगदी एखाद्या फॅमिली ट्रीसारखं, ज्यामुळे कुठला भाग कोणाशी जोडलेला आहे हे समजायला खूप सोपं जातं.
आता हे सायकलचं उदाहरण बघा. यावरून सगळा प्रकार एकदम क्लिअर होईल. सर्वात वर आहे लेव्हल 0, म्हणजे आपली पूर्ण तयार सायकल. तिच्या खाली लेव्हल 1 मध्ये काय आहे, तर फ्रेम आणि चाकं. बरं, आता चाकांच्याही आत जाऊया, म्हणजे लेव्हल 2. तिथे आपल्याला मिळतात टायर, रिम आणि स्पोक्स. बघा किती व्यवस्थितपणे सगळं मांडलेले आहे.
पण थांबा थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. एका चांगल्या BOMचं काम फक्त मुख्य भाग लिहून ठेवणं इतकंच नसतं.
ते Manufacturing करताना तयार होणाऱ्या बाकीच्या गोष्टींचाही हिशोब ठेवतं.
म्हणजे Byproducts आणि स्क्रॅप. सोप्या भाषेत सांगायचं तर भंगार. उदाहरणार्थ, फर्निचर बनवताना लाकडाचा भुसा उरतो किंवा एखादी मेटलची वस्तू कापताना जो कचरा निघतो, त्याचाही हिशोब यात असतो.
आणि इथेच एक खूप इंटरेस्टिंग फरक आहे. जेव्हा आपण सायकलच्या टायरबद्दल बोलतो, तेव्हा आपण लिहितो की दोन टायर वापरले. पण जेव्हा भंगाराचा विषय होतो, तेव्हा आपण लिहितो की 10% भंगार तयार झालं. हा फरक महत्वाचा आहे, कारण यामुळे खर्चाचा जो काही हिशोब आहे तो अगदी परफेक्ट लागतो.
चला तर, आता आपली ब्लूप्रिंट तयार आहे, पण ती फायनल करण्याआधी ती बरोबर आहे की नाही हे तपासणं खूप खूप महत्वाचं आहे.
का? कारण एक छोटीशी चूकसुद्धा सगळा खेळ बिघडवू शकते. विचार करा, प्रोडक्शनला उशीर, चुकीच्या मालाची ऑर्डर आणि वेळ आणि पैसा दोन्ही वाया, हे सगळं एका चुकीच्या BOMमुळे होऊ शकतं. पण घाबरू नका. हे व्हेरीफाय करायच्या म्हणजे तपासायच्या सोप्या पद्धती आहेत. पहिली आहे व्हिज्युअल ट्री स्ट्रक्चर. यात तुम्हाला एकाच स्क्रीनवर सगळं फॅमिली ट्री दिसतं, त्यामुळे चूक कुठे आहे ते लगेच कळतं. आणि दुसरी पद्धत म्हणजे साधा प्रिंटेड रिपोर्ट. हा रेकॉर्डसाठी आणि टीमसोबत शेअर करण्यासाठी एकदम बेस्ट आहे.
आणि ह्या ते खूप भारी गोष्ट आहे. समजा BOMमध्ये एखादा भाग टाकायचा राहून गेला, तर तो भाग राखाडी रंगात दिसतो. म्हणजे आपल्याला एका सेकंदात कळतं की अरे, इथे काहीतरी अपूर्ण आहे आणि आपण ती चूक लगेच सुधारू शकतो. किती स्मार्ट आहे!
तर मग या सगळ्याचा फायदा काय? सोप्पा आहे. एक परफेक्ट BOM म्हणजे परफेक्ट प्लॅनिंग, खर्चाचा अचूक अंदाज, योग्य InventoryManagement आणि चुका होण्याची शक्यता जवळपास शून्य. थोडक्यात सांगायचं तर यामुळे अख्खी उत्पादन प्रक्रिया एकदम एफिशियंट म्हणजे कार्यक्षम बनते.
तर मग ह्या सगळ्या चर्चेचा शेवटचा आणि महत्वाचा मुद्दा काय?
BillOfMaterials हे गोंधळाला एका सुस्पष्टतेमध्ये बदलतं. हे एका प्रॉडक्टसाठी सिंगल सोर्स ऑफ ट्रूथ म्हणजे सत्याचा एकमेव स्रोत म्हणून काम करतं. याचा अर्थ कंपनीतला प्रत्येक जण एकाच अचूक माहितीवर काम करतो.
तर आता पुढच्या वेळी जेव्हा हातात मोबाईल घ्याल किंवा गाडीत बसाल ना, तेव्हा एक क्षण थांबा आणि विचार करा त्या वस्तूच्या आत लपलेल्या त्या अदृश्य पण सगळ्यात महत्त्वाच्या ब्लूप्रिंटबद्दल, म्हणजेच तिच्या बिल ऑफ मटेरियल्सबद्दल.